मंडळ शांतपणानं प्रयत्न करतोय आज जरी दुपारी तीन वाजेपर्यंत फॉर्म विड्रॉवल झालेला नसला तरीही शिवसेना आम्हाला सहकार्य करू शकतो असा विश्वास पाटील साहेब निवडणुकीचं चिन्ह बदलतंय आता आज आपण फॉर्म भरून घेऊन असं वाटतंय नाही मतदारामध्ये संभ्रम व्हायचं हो काही कारण नाही किंवा ना मी तर म्हणेन की आम्ही सुरुवातीला खटारा हे आमचं पारंपरिक चिन्हांची पत्रक काही अंशानं दोन पाच हजार वाटली आम्हाला मतदाराच्या घरापर्यंत पोहोचायचं उद्दिष्ट होत त्या इलेक्शन कमिशनचा त्या ठिकाणी फतवा आला की खटारा हे चिन्ह मतांचा पोषण आमचा पूर्ण होत नसल्यामुळे सीज केलं जात आणि आज जे आम्ही तीन चिन्ह भरले होते त्याच्यातून शिटी हे चिन्ह आम्हाला अलर्ट होईल अशी परिस्थिती आहे त्या चिन्हावर ही निवडणूक आम्ही लढतोय आम्ही जे महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष आहोत ज्यांची कार्यकर्त्यांची किडर मोठी आहे त्यामुळे या दहा दिवसामध्ये मतदारापर्यंत किमान तीन वेळेला शिटीचं हे चिन्ह पोचवण्यात कुठलीही अडचण येईल किंवा मतदारात संभ्रम होईल असं मला वाटत नाही आपल्यासारखे प्रेम करणारी मंडळी साथीला आहेत आपण देखील हे चिन्ह मतदार राज्यापर्यंत व्यवस्थितरित्या पोचवण्यामध्ये मला सहकार्य कराल हा विश्वास निश्चितपणानं मला आहे आणि तशा पद्धतीची अपेक्षाही मला आपला पंडी साहेब लोकसभेमध्ये शेतकरी कामगार पक्षाची भूमिका अतिशय महत्वाची होती आणि ज्यामुळे वाघेरे जे होते त्यांना जास्त मतं मिळाली होती अगदी उलमध्ये आघाडी मिळाली होती तिथली पनवेलची आघाडी देखील तोडी होती त्यांनी आणि अशा वेळेला सुद्धा शिवसेनेने घेतलेला निर्णय निश्चितच तुम्हाला फारदायक होणार आहे असं वाटत नाही का नाही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून घडलो मी माझ्या पुरतं म्हणेन आम्ही आमचं कर्तव्य पार पाडलं शिवसेनेच्या सोबत आम्ही मंडळी या निवडणुकीतल्या आमच्या रायगडातल्या तीन जागांच्या संदर्भात सातत्यानं चर्चा करत होतो मुरणमध्ये आमचं आणि शिवसेनेचं कॉन्ट्रोवर्शी होत होती किंवा संघर्ष होत होता पण त्या बाबतीत चर्चा करत असताना अतिशय स्पष्टपणानं आमच्यामध्ये दिलकुलास चर्चा होत होती असं कुठेही याचं म्हणजे वातावरण क्लिष्ट नव्हतं चर्चा होत होत्या त्याच्यावरनं एक एक फौरी पुढे जायचा आमचा प्रयत्न होता या प्रक्रियेमध्ये विनायकजी राऊत अनिल देसाई साहेब हे शिवसेनेच्या वतीनं होते प्रस्तुत खुद्द उद्धवजींच्या बरोबर आमच्या दोन बैठका झाल्या चर्चा झाल्या आत्ताच्या रिसेंट पोझिशनमध्ये नॉमिनेशन झाल्यानंतर विनायक साहेब संजय राऊत यांच्यासोबत दोन तीन बैठका झाल्या उद्धवजींबरोबर बोलणं झालं आणि एक अगदी नव्वद टक्के अशी शक्यता होती की या तीनही जागांवरले उमेदवार विड्रॉल केले जातील पण ते घडलं नाही या नंतर ही मी आपल्याला सांगतोय की आम्ही समन्वयाचा प्रयत्न करू आणि पुन्हा एक वेळ शेवटी आमचं साऱ्यांचं उद्दिष्ट एक आहे की राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार सा आलं पाहिजे महाविकास आघाडीच्या सरकार येण्यामध्ये कुठेतरी कॉन्ट्रशी होईल किंवा अडथळा होईल अशा पद्धतीचं कुठलंही वागणं न करता या ठिकाणी आम्ही मंडळी शांतपणानं जातोय ह्या साऱ्या प्रक्रियेत आमच्या दा, जा तीन जागांवर जे ज्या ठिकाणी आमचं कुठलंही मतभेद नाही आहे थोडंसं टेक्निकली जे झालेलं आहे ते निराकरण व्हावं आणि जरी चिन्ह मतपत्रिकेवर आता येणार असलं शिवसेनेचं तरी शिवसेनेनं आम्हाला पाठिंबा पा द्यावा शेवटी आम्ही मंडळी शेतकरी कामगार पक्ष हा महाविकास आघाडीचा सा घटक पक्ष आहे आम्ही निवडून आलो तरी आम्ही बोटही महाविकास आघाडीच्या सोबतच करणार आहोत आम्ही काही भारतीय जनता पक्षासोबत बोट वर करायला जाणार नाही हो। त्याच्यामुळे मला वाटतं तशा पद्धतीचे प्रयत्न महा महाविकास आघाडीचे जे शीर्षस्थ नेते आहेत आदरणीय शरद पवार साहेब उद्धवजी काँग्रेसचे नेते नाना पटोले साहेब आणि अन्य मंडळी किंवा अगदी राहुलजी सुद्धा याच्यामध्ये हस्तक्षेप करतील आणि हा त्याचे प्रसंग सोडवतील असा विश्वास सकाळी संजय राऊतांची शरद पवार यांची पत्रकार परिषद आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये ते त्यांनी सांगितलं की उरण शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार त्यांना सूचना करण्यात आले की त्यांनी माघार घ्यावी आणि त्यानंतर आम्ही देखील परवे माघार घेतो प्रत्यक्षात तसं न झाल्यामुळे म्हणजे उरणमधून माघार न घेतल्यामुळेच या ठिकाणी शिवसेनेने माघार घेतली नाही अशी जी चर्चा चालू आहे त्याला प्रक्रियेमध्ये आहे मी स्वतः घेऊन या चर्चा घडवल्या होत्या आणि त्या प्रत्येक ठिकाणी अलिबागच्या बाबतीतली भूमिका अतिशय स्पष्टपणानं अगदी उद्धवजींसमोर देखील आम्ही मांडलेली होती कारण जी आहेत त्याच्या संदर्भात चर्चा केलेली होती आणि या साऱ्यानंतरच विनायक राऊत साहेब असतील किंवा संजय राऊत साहेब असतील यांनी ती वस्तुस्थिती स्वीकारत हे हा निर्णय घ्यावा अशा पद्धतीनं हालचाल केली असत्या दुर्दैवानं शेवटच्या घटकेला तो आम्ही एक्झिक्यूट करू शकलो नाही हे वास्तव वाचलं तरी कुठल्याही पद्धतीच्या ह्याच्यामध्ये समज गैरसमज किंवा आणखी काही विषय नव्हता अगदी स्पष्टपणानं जी वस्तुस्थिती आहे ती त्यांच्यासमोर मांडलेली त्या आधारेच्या मनसेची जशी मैत्रीपूर्ण मैत्रीपूर्ण लढत असणार आहे भारतीय जनता पार्टी किंवा मैत्री सोबत तशी शिवसेनेची आपल्यासोबत मैत्रीपूर्ण लढत होईल असं म्हणते मी परत आपल्याला सांगू इच्छितो मी समन्वयाच्या दृष्टीनं प्रयत्न करणार आहे प्रयत्न परमेश्वर आपण प्रयत्न करत राहू मला अपेक्षा आहे विश्वास आहे की हा प्रश्न सुटेल तुम्ही थोड्या वेळापूर्वी सिटी या चिन्हाचा उल्लेख केला काल कुठेतरी निवडणूक आयोगाने जनता दल युनायटेड साठी हे चिन्ह राखीव ठेवलंय असं घोषित केलंय बहुजन विकास आघाडीला सुद्धा ते चिन्ह मिळणार नाही सुरुवातीच्या कालखंडामध्ये आपण सांगता की वस्तुस्थिती होती पण कालच जनता दल युनायटेडनं महाराष्ट्रामध्ये आम्ही निवडणुका लढत नाही त्यामुळे आमच्यासाठी हे चिन्ह राखून ठेवू नये अशी भूमिका आदरणीय जितेंद्र ठाकूर साहेब यांनी जो शिटकीसाठी प्रयत्न केलेला होता हायकोर्टात त्या बाबतीत घेतली आणि त्यानंतर निवडणूक आयोगानं हे चिन्ह फ्री सिंबॉल म्हणून दिलं बहुजन विकास आघाडीच्या मतदारसंघामध्ये त्यांना ते प्रक्रिया पूर्ण करून म्हणून आणि आम्ही हे चिन्ह मागितलेलं आहे आम्हाला या प्रीसिम्बॉलच्या निकषामध्ये ते चिन्ह मिळालं पाटील साहेब आपने आप महाविकास आघाडी के साथ में है। लेकिन महाविकास आघाडी ने अपना अधिकृत उम्मीदवार जो है लीना गरड को ऐसे में आप महाविघाड़ी महाविकास आघाड़ी में आपका अस्तित्व क्या बच रहा है कैसे आप कह रहे हैं कि जब आपको पार्टी महाविकास आघाड़ी ने इम्पोर्टेंस नहीं दिया इसके बावजूद भी आप किस भूमिका के तहत आप महाविकास आघाड़ी के समर्थन की उम्मीद कर रहे नहीं समर्थन की उम्मीद नहीं कल हमारी मीटिंग शरद पवार साहब के साथ होगी हमारी मीटिंग संजय राउत साहब के साथ हो गई और उसमें तय तो यह गया था कि आज सुबह जब भी शरद पवार साहब उद्धव जी संजय राउत कांग्रेस के वरिष्ठ नेतागण बैठने वाले हैं तभी हम लोग ये अनाउंसमेंट करते हैं शायद आपने भी टीवी पे देखा होगा कि पनवेल पेन और अलीबाग क्षेत्रीय कामगार पक्ष के लिए शिवसेना छोड़ रहा है ऐसी स्ट्रिप्स चल रही तो ऐसा कहने का कोई मतलब नहीं है अभी मेरे साथ कांग्रेस है राष्ट्रवादी कांग्रेस है समाजवादी पार्टी है ये लोग साथ में भी बैठे हुए हैं फॉर्म भरने को भी थे नीना घर जी का फॉर्म जो भरा गया उस वक्त तो उनके साथ महाविकास आघाड़ी की कोई भी पार्टी उपस्थित नहीं थी मेरे साथ बहुत सारे शिव सैनिक भी थे तो अंडरस्टैंडिंग यही है कि पनवेल पेन और अलीबाग क्षेत्रीय कामगार पक्ष को महाविकास आगाड़ी में छोड़ेंगे और उनके बारे में जो क्लाश हुआ उसके वजह से हुआ है आपको लगता है शिवसेना ने कटेल किया। <todos> है है को हुआ मेरे आज भी उम्मीद भाजप छोटा पक्ष आहे महायुक्ती मध्ये मत विभागने नाही है परंतु महाविकास आघाडी मध्ये मत ने दिसून येत आहे परिवर्तनाची चिठ्ठी कशा प्रकारे वाजेल कशा प्रकार नियोजन मी आपल्याला सांगू इच्छितो की ह्या मतदारसंघातलं आत्ताचं वातावरण एकंदर राज्यातलं वातावरण जे आहे ते महाविकास आघाडीला अतिशय अनुकूल असं आहे तेच वातावरण पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या क्षेत्रातही आहे जोडीला महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण आणि पंधरा वर्षाच्या निष्क्रिय अकार्यक्षम का प्रशांत ठाकूर यांच्या कारकिर्दीच्या विरोधात प्रचंड असंतोष जनतेमध्ये आहे आणि त्यामुळे ही शिट्टी अतिशय जोरानं वादल्याशिवाय राहणार नाही या विश्वास शिवसेनेने प्रचाराला सुरुवात केली मशालीवर आता आपला चिन्ह शिट्टी म्हणून आहे मात्र कम्प्युट होणार आहेत का याच्यामध्ये का महाविकास आघाडीचा नेमका उमेदवार कोण आहे म्हणून त्याला त्यांना जोडून काय जिल्हा प्रमुख शिरीजगर्द हे आपल्यावरती तोडणार वाईट पण काही चांगला आठवडा दिले तर त्यांना कसं करणार आपली जी माहिती आहे माझ्यावर ते नाराज आहेत किंवा काय आहेत शेवटी आपल्या थेट प्रश्नाला उत्तर द्यायचं तर शिरीष गरत साहेब आणि बबनदादा पाटील हा त्यांचा अंतर्गत विषय आहे माझ्यासाठी महाविकास आघाडीत शिवसेना हा एक संघ आहे त्याच्यामुळे ते, ते नाराज असायचं कारण नाही आहे आणि मी सातत्यानं महाविकास आघाडीच्या माध्यमातून या साऱ्या सहकार्यांबरोबर काम करत असताना पाच वर्षामध्ये आमच्यामध्ये कुठेही कॉन्ट्रवर्शी नाहीये वाद नाहीत विवाद नाहीये आमच्या भांड्याला भांड कधी कुठं लागलं नाहीये साथीदार साक्षीला आहे त्याच्यामुळं मला विश्वास आहे की वरिष्ठ पातळीवर देखील हा विषय सोडवला जाईल जे प्रश्न जो होता तो उरणच्या संदर्भातला होता त्यासाठी या जिल्ह्यातल्या सगळ्या शीट धोक्यात घालण्याचं धारिष्ट किंवा ते काम कुणी करणार नाही शेवटी वरिष्ठांना या एक एक शीटचं महत्व आहे काळजी आहे ती मंडळी देखील निश्चितपणानं याच्यात लक्ष घालतील आणि प्रश्न सोडवतील आणि विधानसभेच्या क्षेत्रामध्ये मी आणि माझ्या संतिला महाविकास आघाडीतले सगळे सहकार्य आहेत आम्ही मंडळी निश्चितपणानं ताकदीनं पोचू आजपासून प्रत्येक मतदाराच्या पर्यंत शिट्टी ही आणि तीन वेळेला किमान आम्ही पोहोचवू आणि यश मिळवू हा विश्वास मार्ग सर पनवेल मध्ये शिट्टी जशी तुम्ही म्हटलं की जोरात वाजेल जोरात वाजवण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांची फौज कशा पद्धतीने याची काही रूपरेषा किंवा अंदाज काय व्यक्त करू शकत आता काय आहे आजच महाविकास आघाडीतले हे क्लॅशेस संपवण्याच्या दृष्टीनं शरद पवार साहेब उद्धवजी काँग्रेसचे नेते मंडळी सिल्वर वोपर बसून होते संजय राऊत साहेब वगैरे सगळे बऱ्याचशा ठिकाणचे क्लासेस सुटलेल्या आहेत असे जे उरले सुरले आहेत ते आणखी एक दोन दिवसात ते संपवतील आणि ते मंडळी देखील उद्या परवापासून राज्याच्या दौऱ्यावर निघणार आम्ही मंडळी आम्ही मंडळीनी आमच्या ज्या काही रिक्वायरमेंट्स आहेत आम्ही काँग्रेसला आम्हाला कोण कोण हवं आहे ते सांगितलेलं आहे आदरणीय साहेबांना या मतदारसंघामध्ये मी सभा मागितलेली आहे काही आणखी राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक शिवसेनेच्या वतीनं कोणाला आमच्याकडे यावं यासाठी संजय राऊत साहेबांना विनायक राऊतांना मी सांगितलं त्याच्यावर निर्णय होईल एकदा गुंता सुटला की पुढचे सारे सोपस्कार फटाफट होतील हा विश्वास मला लोकसभेला महाविकास आघाडी बातमी पनवेल उरण मध्ये तुमच्या नेतृत्वाखाली सगळे पक्षाचे म्हणजे मित्र पक्ष तुमचे आणि अचानक प्रीतम की उरण मधून त्यांचं भवितव्य घडवायचं राजकीय तुमच्याच पक्षातल्या एका नेत्याच्या राजकीय भवितव्यासाठी जे बाबाराम पाटील मागच्या दोन वर्षापासून पनवेल मध्ये खूप तयारी करतायत प्रचार करतायत आणि तसं वातावरण सुद्धा तुम्हाला असं वाटत होतं की खूप खूप पॉझिटिव्ह झाले पण तुमच्याच पक्षातल्या एका नव्या तरुणाला असं वाटलं की मी पण आमदार व्हावं हो। आणि शेवटला उरणच्या सीट साठी पनवेलची सीट गमावली तुम्हाला असं वाटत नाही अजून तीन विधानसभा एका वातावरण खराब झालेलं आहे असं मी मानत नाही आणि पनवेलची शीट गमावणं दूर राहिलं पनवेलची शीट निवडूनच आणायची या निर्धाराने मी निवडणूक लढतोय राहिला प्रश्न मी सांगितलं की उरणच्या विषयावर थोडा होता हे मान्य आहे पण त्याच्यातले अंतर्गत कारण जी काही आहेत ती काही मी पत्रकारांच्या समोर शेअर करू शकत नाही सांगू शकत नाही जे आहे ते वास परिस्थिती सत्य आहे पण त्याच्यावर मात करून ही निवडणूक मी जिंकणार आहे हे देखील मी चर्चा आहे की पाटलांनी अप्रत्यक्षरित्या सुनील दडकर यांना मदत केली होती आणि म्हणूनच की ह्यामध्ये या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाला कुठेतरी चेकमेट करायचं म्हणून ही भूमिका उद्धव ठाकरे घेतली आपल्याला फॉर्म दिला होता त्याच्यानंतर तो काही वेळेला फॉर्म मागे घ्यायचं सांगितलं मी मघाशी सांगितलं की मी प्रत्येक गोष्ट अतिशय स्पष्टपणानं ज्या ज्या नेत्यांना शिवसेनेच्या भेटू उद्धवजी सहित यांना सांगितलेली होती कुठलीही त्याच्यामध्ये असं कन्फ्युजन किंवा अस्पष्टता नव्हती स्पष्टपणानं सांगून या आमच्या प्रयत्न चालू होते पण त्याच्यानंतर ही जे झालं ते आपल्यासमोर ताब आहे त्याच्यामुळे तुम्ही पाहिलंय तुम्ही लोकांना सांगितलंय आम्ही त्याच्यावर मात करत पुढे चाललोय आता आपण जो विषय सांगितला की जयंत पाटलांनी या ठिकाणी तटकरे साहेबांना मदत केली या मुद्द्यामध्ये काही तथ्य नाहीये असं माझं मत आहे कारण आपण बघितलं तर संपूर्ण कोकण पट्टा लोकसभेला म्हणजे राज्यामध्ये अतिशय अभूतपूर्व असं परिवर्तन होत असताना संपूर्ण कोकण पट्टा पलीकडं आपण गेलात नारायण राणेंनी यश मिळवलं मध्ये तटकरेंनी मिळवलं अलीकडे इकडं आल्यानंतर बारणेंनी पुन्हा हॅट्रिक केली राजन विचारेंच्या मतदारसंघात गेलो तर नरेश मस्केनी मिळवलं पलीकडं गेलो ह्या साऱ्या सीट्स एंटायर मध्ये फक्त एक बाळ्या मामांची शीट सोडली तर साऱ्या शीट त्याच्यात पैशाचा वारे माप वापर करत महायुतीनं जिंकलेले आहे ते वास्तव आहे आपण ते स्वीकारलं पाहिजे आता आपण जो मुद्दा मांडला कि नी तट की जयंत सुनील तटकरे यांना मदत केली हे म्हणणं म्हणजे उद्धव साहेबांनी एकनाथ शिंदेनं किंवा एकनाथ शिंदेनी उद्धव साहेबांना मदत केली असं त्याच्यात <laughs> काही तथ्य नाहीये त्याच्यात काही तथ्य नाहीये काय झालं यश अपयश येत येत असतो कुठं तरी काहीतरी आमचं मंडळींच चुकलं असेल आतमध्ये आता आम्ही सुद्धा पनवेल उरण किंवा कर्जतच्या बाबतीत जे अंदाज आमच्या उमेदवाराला दिले होते ज्या ज्या चर्चा केल्या होत्या त्याला आम्ही बरोबर तंतोतंत स्टिकअप राहिलो त्यांचा अंदाज होता ते दीड लाखाने वरून येतील आघाडी घेऊन पण नेमकं उलट झालं तर हे होत असतं निवडणुकीतला जय पराजय स्वीकारून पुढं जायचं असतं काय चुकलं शोधून त्याच्यावर मार्ग काढायचा बाळाराम पाटील नावाचे दोन अपक्ष उमेदवार रिंगणात त्याचा काय फटका बसून याचा काही फरक होणार नाही कारण हे आता म्हणजे लोक सरावलेले आहेत की असे प्रयत्न होत असतात आणि नाव येत असतात ते काही होणार नाही शेवटी उमेदवार आता हे का महाविकास आघाडीचे म्हणून त्यांच्या बाजूला बसलो मी पण मी पण तागाजू घेऊन बसलेलो आहे त्या तागाजू मध्ये कोणाचं ता पागड जड कारण मी येत्या पाच वर्ष अगोदरच्या पाच वर्षामध्ये महाविकास आघाडीमध्ये सेना असेल शेका असेल समाजवादी असेल राष्ट्रवादी असेल आमचा शत्रू भाजप होता आणि आता भाजपाला हगवण्याची ताकद कोणामध्ये हे तुम्ही सगळं पत्रकार जाणते आहात मी तर तुम्हाला एक चॅलेंज देतो सगळ्यांना का आपण इथून उठल्यानंतर रिक्षामध्ये सलूनमध्ये किंवा किराणाच्या दुकानात जा दुकाना प्रशांत ठाकूर भाजपाच्या विरोधात एवढी अँटकम्पन्सी आहे का हीच वेळ आहे का प्रशांत ठाकूर इथं पराभूत होतोय आता ह्याच्या मागे कोण आहे दावेदार सूत्रधार आहे तो कामांचा सूत्रधार आहे का पैसे घेऊन कोणाला पाडणार का सूत्रधार आहे हे आपल्या माध्यमातून लवकर आपल्याला कळेल आणि आपण आता सुदाम पाटील ज्या अगदी बाळागण साहेबांच्या उजव्या हाताला बसला डाव्या पण नाही बसला डावा हात विचित्र असतो उजवा हात चांगला असतो आम्ही एकाच पक्षाला उगे होत ना वेगळ्या पक्षाला जागा आम्ही डावा उजवा काँग्रेस पक्षाने घेतलेला आहे मी एक गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो काल रात्री आम्ही ज्यावेळेस साडेसहाच्या साडेसहाच्या दरम्यान सिल्वर वकवर पवार साहेबांना भेटलो त्यांनी तिथून संजय राऊत साहेबांशी बोलणं केलं आम्हाला तिथे भेटायला सांगितलं त्याच वेळेला त्यांनी सतीश पाटील साहेबांशी स्वतः फोनवर बोलून त्यांना आदेश दिलेला आहे मगाशी राष्ट्रवादीची संपूर्ण टीम दोन वाजता या ठिकाणी आली ती मला गुच्छ वगैरे देऊन गेली आणि आज त्यांनी बैठका लावल्यात आपण निवडणुकीचं पुरेपूर नियोजन जे आहे ते पूर्ण ताकदीनं करू